डॉ. बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची उद्या अकोला येथे जाहीर सभा. महाविकास आघाडी इंडिया अलायन्स शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉ. बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी अकोला येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता अकोला येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही सभा होईल. महाविकास आघाडी इंडिया अलायन्स शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉ. बाबासाहेब देशमुख यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांना माजी खासदार राजू शेट्टी, माजी खासदार छत्रपती संभाजी महाराज, आमदार बच्चू कडू यांची परिवर्तन महाशक्ती, वंचित बहुजन आघाडी, MIM, राष्ट्रीय समाज पक्ष आदी राजकीय पक्षासह बुद्ध भीमराय सामाजिक संघटना, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक सामाजिक संघटना यांच्यासह विविध संस्था, सामाजिक संघटना यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. याशिवाय सांगोला विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलेल्या तब्बल 11 उमेदवारांनी अर्ज मागे घेऊन डॉ. बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा दिला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना सांगोला मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून दिले होते. जवळा येथे आयोजित करण्यात आलेल्या या जाहीर सभेसाठी शेतकरी कामगार पक्ष तसेच मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.